नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. जर तुम्हाला संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा असेल किंवा मग दुपारच्या जेवणाच्या वेळी तुम्हाला रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा असेल तर तुम्ही अशी एक मस्त रेसिपी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं बघा, आता मी एक वाटी इतकी ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता ह्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल असं पाणी घालून आपण ज्या पद्धतीनं नॉर्मली कणिक मळतो अगदी त्याच पद्धतीने आपण ही मऊ कणिक अशी मळून घेणार आहोत. ही कणिक मळताना फार घट्टही मळू नका, जर फार घट्ट झाली तर ही रेसिपी थोडीशी वातड होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडीशी मऊ अशी कणिक मळून घ्यायची. अशा पद्धतीचा गोळा झाला की पुन्हा अर्धा चमचा तेल आपण वरून लावून एक दोन मिनिटं ही कणिक चांगली अशी मळून घेणार आहोत. जर तुमच्याकडे शिल्लक किंवा जर राहिलेली कणिक असेल तुम्ही ती देखील याच्यामध्ये वापरू शकता. तर बघा, ही कणिक अगदी दोन ते तीन मिनिटात माझी चांगली अशी मळून तयार झालेली आहे. तर ही रेस्ट व्हायला तर आपण एका साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत इथं बघा, आता मी अर्धी वाटी इतकं हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं किंवा बेसनचं पीठ घ्यायचं, तुम्ही हे प्रमाणे कोणत्याही एका वाटीनं किंवा कोणत्याही कपाने घेऊ शकता. त्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळदपूड, दोन चमचे काश्मीरी लाल तिखट वापरले, तिखटा प्रमाणात प्रमाण कमी जास्त करू शकता. एक चमचा तुम्ही धणेपूड वापरले, अर्धा चमचा मी गरम मसाला वापरला, एक छोटा चमचा मी ओवा घेतला होता, तो हातावरती थोडासा घसकटून घ्यायचा जेणेकरून त्याचा फ्लेवर खूप छान येतो. त्यानंतर एक चमचा कसुरी मेथी थोडीशी हातावरती चोळून घ्यायची, त्याचा पण फ्लेवर खूप छान लागतो. अर्धा चमचा मी जिरे घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपण डाळीचं पीठ वापरले म्हणून याच्यामध्ये मी पाव चमचा इथं मी हिंग वापरणार आहोत, जेणेकरून आपल्या पोटाला कोणताही त्रास होणार नाही. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. आणि आता ह्यामध्ये इथं बघा, मी एका छोट्या पॅनमध्ये चार मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडल्यानंतर गॅस बंद करून घेतला आणि हे गरमागरम तेल आता आपण ह्या पिठावरती घालून घेणार आहोत, जेणेकरून पिठावरती घातल्यामुळे पीठ अगदी खमंगपणे भाजलंही जाईल आणि जो काही डाळीचा कच्चापणा आहे तो पण निघून जातो. आणि हिंग तेलावरती घातल्यामुळे ना काय होतं, हिंगाचा खमंगपणा अगदी खूप मस्त लागतो. ही रेसिपी साधारणपणे पंधरा दिवस टिकणारी आहे. तुम्हाला जर कंटाळा आला तर तुम्ही ही आधी देखील बनवून ठेवू शकता. तर बघा, हे सगळं छान असं मिक्स केलं, खूप कोरडं पण झालं नाही आणि खूप घट्ट पण झालं नाही आहे. बघा, अगदीच पातळ पण करू नका. तर अशा पद्धतीने मी मिश्रण किंवा हे सारण तयार करून घेतलेलं आहे. अगदी खमंग असं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. सारण तयार झालेलं आहे तोपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं पण झालेत आणि कणिक पण बघा चांगली अशी मस्तपैकी छान सॉफ्ट झालेली आहे. तर आता आपण ह्याचे चार ते पाच गोळे करून घेणार आहोत. एक वाटीमध्ये साधारणपणे जर तुम्ही मीडियम साईजचे गोळे कराल तर चार गोळे आरामात होतात. ज्या पद्धतीने आपण फुलक्याला गोळा घेतो तर तेवढ्याच आकाराचा आपण हा गोळा जो आहे तो करून घेणार आहोत. आता हा गोळा बघा छान असा गोलाकार रीतीने करून घ्यायचा. जर तुमच्याकडे शिल्लक कणिक असेल तर अगदी ही रेसिपी झटक्यातच बनते. आता हे गोळे करून घेतलेत. आता ह्यातला एक गोळा आपण लाटून घेणार आहोत. त्यासाठी पोळपाटावरती थोडंसं गव्हाचं पीठ घालून घेतलं आणि गोळ्यावर देखील थोडंसं पीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण साधारणपणे हा फुलक्याच्या आकार एवढा हा लाटून घेणार आहोत.
तर बघा हे छान असं लाटून झालेलं आहे. आता खाली थोडंसं पीठ टाकून ही पोळी अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आणि त्यावरती आता आपण जे सारण मगाशी तयार करून घेतलं ह्यातलं एक चमचा सारण आता आपण पोळीवरती घालून घेणार आहोत आणि हे सगळीकडे आता आपण पसरवून घेणार आहोत, जेणेकरून हे सारण सगळ्या चपातीला किंवा सगळ्या पोळीला अगदी एकसारखं समान लागलं जाईल आणि त्यामुळं खाताना चव पण खूप छान लागेल. ही अशी एकच रेसिपी जर तुम्ही बनवाल तुम्हाला वेगळ्या प्रकारची भाजी किंवा काहीच बनवावं लागत नाही. ही रेसिपी तुम्ही प्रवासात देखील घेऊन जाऊ शकता. इतकी मस्त कुरकुरीत आणि पंधरा दिवस आरामात टिकणारी रेसिपी आहे. आता बघा हे सारण सगळीकडे मी पसरवून घेतलं. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने आपण आता याची गुंडाळी करून घ्यायची, जेणेकरून सारण अगदी आतपर्यंत मस्तपैकी जाईल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ झाले त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. तर आता बघा हा जो रोल तयार करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण तो गुंडाळी करून एक टोक आतमध्ये घालून दुसरं टोक आपण अशा पद्धतीने वरच्या बाजूला थोडंसं प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून जे सारण आहे ते अजिबात बाहेर येणार नाही. आता थोडंसं पीठ घालून हात हलक्या हाताने आता आपण हे थोडंसं प्रेस करून घेणार आहोत, कारण जर आतमध्ये हवा भरली असेल तर हा पटकन आपला जो पराठा आहे तो फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी अगदी अलगद हातानं हे अशा पद्धतीनं पसरवून घेतलं. त्यानंतर थोडंसं पीठ टाकून आता आपण अगदी अलगद हातानं आता हे थोडंसं लाटून घेणार आहोत. तर आज आपण मस्तपैकी खमंग बेसनचा पराठा बनवतोय. हा पराठा इतका टेस्टी लागतो की याला कोणत्याही भाजी, चटणी किंवा कशाचीही गरज नाही. हा नुसताच खाऊ शकतो, खायला तर खूप खमंग लागतो आणि अगदी पोटभरीची रेसिपी आहे. तुम्हाला रोजच्या चपातीचा कंटाळा असेल तुम्ही अशी रेसिपी एकदम मस्तपैकी बनवू शकता. तर एक लाटून तयार आहे, मी पुन्हा अजूनही तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा एक पोळी लाटून घेतली, एक चमचा सारण अशा पद्धतीने पोळीवरती घालून ते सारण सगळीकडे पसरवून घेतलं आणि त्यानंतर त्याची व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने याची गुंडाळी करून घेतली. एक टोक जे आहे ते बरोबर आतमध्ये घेऊन दुसरं जे टोक आहे ते अशा पद्धतीने वरच्यावरती आपण प्रेस करून घेतलं. थोडंसं हातानं हे प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर अगदी अलगद हातानं आता आपण हे लाटून घ्यायचं. तर असा खमंग बेसनचा पराठा तुम्ही प्रवासामध्ये असू दे किंवा मग तुम्हाला चपातीचा कंटाळा असेल, चपाती भाजी आता उन्हाळ्यात आपल्याला बनवायला नको वाटतं, कारण गॅसजवळ उभारायला आपल्याला कंटाळा येतो किंवा गरमीमुळे आपल्याला ते नकोसं वाटतं. त्यावेळी तुम्ही अगदी झटपट अशी ही रेसिपी बनवू शकता. आणि मुलांनाही शाळेला सुट्ट्या पडल्यात त्यामुळे ते रोज हट्ट करतात की काहीतरी वेगळं बनव, त्यावेळी तुम्ही अशी ही रेसिपी नक्कीच बनवून देऊ शकता. तर पराठा लाटून झाल्यानंतर बघा गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला, तो चांगला तापवून घ्यायचा आणि त्यावरती आता हा पराठा अशा पद्धतीने घालून घ्यायचा. एक दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर आता आपण वरून तेल लावून घेणार आहोत. ह्या पराठ्याला तुम्ही तेलच लावा, तेलामुळे तो अगदी मस्त कुरकुरीत बनतो, त्यामुळे तुम्ही तूप न लावता तेलच लावा. थोडंसं असं बघा थोडंसं छान असं हे झालं की डाग पडले गेले की असं हे पलटून घ्यायचं, जेणेकरून ते दोन्ही बाजूनं अगदी मस्तपैकी खरपूस असा भाजला जाईल. हा पराठा अगदी काही वेळातच तयार होतो, पण खायला तो खूप मस्त लागतो. तुम्ही मुलांच्या टिफिनला असेल, प्रवासामध्ये असेल किंवा अदल्यामधल्या वेळेत देखील खायला ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. खूप म्हणजे खूप टेस्टी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावापर्यंत पोहोचलेले आहेत.
तर आता बघा मस्तपैकी हा पराठा जो आहे तो अगदी मस्तपैकी मी खरपूस असा भाजून घेते. थोडंसं प्रेस करून भाजून घ्यायचं, त्यामुळे त्याला छान डाग पडतात आणि बेसन आतलं छान शिजलं असल्यामुळे ना ते अगदी कुरकुरीत बनतात. हा पराठा अजिबात मऊ होत नाही, भरपूर लेयर्सही पडतात. दिसता क्षणी तोच आपल्याला खावासा वाटतो, इतका टेम्पटिंग बनतो. बाकी सगळे पराठे देखील आपण अगदी अशाच पद्धतीने हे मस्तपैकी शेकून घेणार आहोत. पाहुण्यांना पण आपल्याला बऱ्याच वेळी प्रश्न पडतो की रोज त्यांना आपण पोहे किंवा उत-, उपमा पण करून देऊ शकत नाही, काहीतरी वेगळं बनवायचं आहे, तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. खाणारा प्रत्येकजण तुमचं कौतुकच करेल, पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकी मस्त भन्नाट अशी ही रेसिपी आहे. जरूर करून बघा. तुम्हाला आवडली तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांमध्ये देखील शेअर करा, म्हणजे त्यांना देखील अशा छान छान रेसिपी बघता येतील. तर बघा किती हा पराठा जागोजागी फुगतोही, त्यामुळे याला भरपूर लेयर्स पडतात. आपण बऱ्याचदा लच्छा पराठा वगैरे बनवतो, पण त्याची फोल्ड करण्याची पद्धत वेगळी आणि ही रेसिपी करण्याची पद्धत वेगळी आहे. मस्त असे गरमागरम आपले हे खमंग बेसन पराठे तयार झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जास्त दिवस टिकतात, त्यामुळे तुम्ही हे आधी देखील करून ठेवू शकता आणि आयत्या वेळी ज्यावेळी तुम्हाला कंटाळा येतो त्यावेळी तुम्ही अशी मस्त रेसिपी खाऊ शकता. ह्याला भाजीची किंवा कशाचीही गरज नसल्यामुळं अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही ही नक्की करून बघा. आतूनमध्ये बघा किती मस्तपैकी छान डाग पडलेत आणि सारणही अगदी मस्तपैकी भरलं गेलंय. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग अशा छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.